हॅलो फ्रेंड्स, हा व्हिडिओ आहे काला घोडा आर्ट फेस्टिवल दोन हजार पंचवीस. व्हिडिओ खूप इंटरेस्टिंग आहे. व्हिडिओमध्ये मित्रांनो प्लीज शेवटपर्यंत बघून घ्या. हा व्हिडिओ दोन पार्टमध्ये येणार आहे. आता तुम्ही पाहता तो पार्ट वन आणि पार्ट टू लवकरच येईल. आपल्या चॅनलला तुम्ही सबस्क्राईब नसेल तर प्लीज सबस्क्राईब करून घ्या. चला आपण व्हिडिओला सुरुवात करूया या मित्रांनो.
Hello friends, welcome back to my YouTube channel Mehul Chiplunkar. मित्रांनो, पंचवीस जानेवारी दोन हजार पंचवीस, पंचवीस जानेवारी ते दोन फेब्रुवारी आहे कालाघोडा फेस्टिवल आणि त्यानिमित्ताने आपण बघा कुठे आलो. कालाघोडा चर्चगेट पासून अगदी मोकळ्याच्या अंतरावर किंवा व्हिडिओनुसार तुम्ही येऊ शकता. बस आहे, टॅक्सी आहे, एक पाच दहा मिनिटाच्या अंतरामध्ये तुम्ही कालाघोडाला पोहोचू शकता. ओके, तर या आपण Kala Ghoda festival art festival explore करूया. कालाघोडा फेस्टिवलला विशेषतः हे आर्टसाठी आहे. बघा, सुंदर सुंदर असे आर्ट्स काढलेली आहेत, पेंटिंग्स. कालाघोडा फेस्टिवल हे आतमध्ये ग्राउंडवरती आहे, आतमध्ये तिथे बाहेर असे स्टॉल लागलेले आहेत. बघा ना, मस्त पेंटिंग, जबरदस्त कलाकृती. फ्रेम मध्ये पाहिजे असे करून तर अशी काय फ्रेम दिसते. पोस्टकार्ड वरती काढली बघा. पोस्टकार्ड आपलं पूर्वीचं पोस्टकार्ड होतं ना, तर टाकापासून टिकाऊ याचा उपयोग केलेला आहे. भरपूर असं कलेक्शन. तर तुम्हाला दाखवतो पोस्टकार्ड, जुनेशी पोस्टकार्ड यूज केलेलं आहे बघा, बघू शकता. भरपूर असं कलेक्शन आहे. हंड्रेड रुपीजला या सेलमध्ये. या थोडं पुढे जाऊया आर्ट फेस्टिवलमध्ये. हा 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 मस्त असं पेंटिंग केलेलं आहे. काय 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 पेंटिंग केलेलं बघा, भरपूर असं पेंटिंग केलेलं. पेंटिंग्स. आज आहे फेस्टिवलचा पहिला दिवस, तर नक्की या. हे बघा, ब्लॅक अँड व्हाईट मध्ये थोडंसं कलरफुल, त्याच्यात most of the portion grey colour मध्ये, ब्लॅक अँड व्हाईट वाटतंय, पण आर्ट मस्त आहे. हे बघा ना, एकच प्रकारचं चित्र एकाच थीम मध्ये डिफरंट डिफरंट फेटे आहेत. मस्त असं पेंटिंग. एक झूम करून दाखवतो. मस्त कलाकृती रेखाटली. चला पुढे बघूया. आर्ट फेस्टिवल मध्ये छान असे पेंटिंग आहेत. वाव, जबरदस्त, क्या बात आहे. जरा झूम करून दाखवतो. मंडळी, इथून आपला कालाघोडा आर्ट फेस्टिवल चालू होतोय. बघा, आपल्या फ्रेम मध्ये बघू शकता, Kala Ghoda K G F art festival exhibition पंचवीस जानेवारी ते second February, celebrating twenty five years. बघा आजूबाजूचा असा काय नजारा नजारा. लहान मुलांना स्कूल मधून आणलेलं आहे. हॅलो, कौन से स्कूल से आप? अच्छा अच्छा, ओके. आर्ट आर्ट फेस्टिवल के लिए आए ना?
Mehul Mehul Chiplunkar, Kala Ghoda art festival. अभी इधर दिखा आगे. असं काय काला घोडा आर्ट फेस्टिवल एक्झिबिशन मंडळी चालू होत आहे. आज पहिला दिवस आहे. काही स्टॉल लागले आहेत, काही स्टॉल लागत आहेत. मस्त सजावट केलेली आहे इथे. एशियात बिगेस्ट आर्ट फेस्टिवल आहे. ओके, हे बघा काला घोडा, त्यांचा symbol, the spirit of Kala Ghoda, Kala Ghoda अंतरंग. भरपूर असे स्टॉल सुद्धा आहेत. काही स्टॉल आपण एक्सप्लोर करूया आणि मग बघूया काय काय आहे. संवाद टाटा स्टील फाउंडेशन द्वारा गार्डी पेंटिंग बघा, फ्रेम्स बघा, मस्त असे फ्रेम्स. कुठली मीट the artist यांनी बनवून. बघूया काय काय शॉप आहेत ते. हस्तशिल्प महाराष्ट्र शॉप्स लावले जातात. पहिला दिवस आहे. पुरकल स्त्री शक्ती उत्तराखंडवरून आलेले आहेत. त्यांच्या असं काय कलेक्शन आहे, भरपूर असं कलेक्शन, चादरी वगैरे. मणिपूरचा एक आउटलेट आहे, स्टॉल आहे, मणिपूरहून आले सर. छान असं कलेक्शन, बॅग्स मस्त आहे कलेक्शन, छान आहे. जवळ झूम करून दाखवतो. मागे सुद्धा बघा, भरपूर असं रशी रशीच्या बॅग्स, छान कलेक्शन. आणि त्याच्यात डिझाईन सुद्धा फुलांची वगैरे. कर्नाटका बिद्री हस्तशिल्प, कर्नाटक हस्तशिल्पाचे असे काही पीसेस, मस्त असं कलेक्शन. म्हणजे मागेच बघूया, झूम करून दाखवतो. इथे पुढे बघा, बीएमसी महिला बचत गट, महिला बचत गटाने असं काही स्टॉल यांचं लावलेलं आहे.
बॅग्स आणि शोल्डर बॅग सुद्धा, छोट्या बॅग सुद्धा. बीएमसी महिला बचत गट या स्टॉलला महिला वर्गाची गर्दी आहे. बघूया काय ताई स्टॉल. अरे वा, छान लोकरीचं सामान, पेंटिंग. हा बघा, हे फ्लॉवर मध्ये केलेले. कॉन्टॅक्ट नंबर असा काय तुम्हाला आवडले तर कॉन्टॅक्ट नंबरला नक्की भेट कॉन्टॅक्ट करा आणि माहिती घ्या. हे कॉन्टॅक्ट नंबर आहे बरोबर? ओके, स्वराज्य वस्ती संघ. मस्त असं कलेक्शन आहे.
हे ऑलरेडी घेतलेले आहे.
आज आपल्या फेस्टिवलचा फर्स्ट डे बरोबर पहिला, अजून एक सेकंड फेब्रुवारी पर्यंत राहणार हो ना?
बीएमसी महिला बचत गट आहे
त्यांचा स्टॉल आहे. ओके, बीएमसीचा स्टॉल नंबर थर्टी एट.
झाला तुमचा?
नक्की भेट द्या आणि आपल्या आवडीनुसार खरेदी करा.
दाखवा त्यांना. पाहिजे की नाही? हे येल्लो छान आहे.
शोल्डर बॅग्स कोड पडलाय, आपण उचलून घेऊया. उचलून ठेवा, नंतर मध्ये लावतील. अजून काय आहे इथे बघूया.
अजून दिलेच नाही.
महिला बचत गट, अजून एक कलेक्शन.
यशवंतराव चव्हाण सेंटर. मला आतमध्ये येत येऊन घेऊन नाही येत येत.
अच्छा, ओके. अरे वा, छान छान कलेक्शन. ही डायरी होती, डायरी आहे वुडन मधली डायरी. इयरिंग्स वुडन मध्ये,
Thank you. हो ना.
हे सगळे वुडन मध्ये. सुगरण पापड लोणचीचा स्टॉल. इथे कलेक्शन खरंच छान आहे. वुडन मध्ये इयरिंग्स, वुडन मध्ये. हे जर बघू शकता गणपती बाप्पा
लाकडाचे इयरिंग्स
वुडन मध्ये, वुडन मध्ये ना आपले सगळे bamboo product.
Bamboo bamboo
Okay, मी त्यांना कलेक्ट करतोय, बांबू मध्ये प्रोडक्ट्स आहेत. इयरिंग सुद्धा बघा, बांबू मटेरियल पासून बनवले. जैन आर्ट्स महिला वर्गासाठी खूप अशी छान अशी संधी आहे. इथे नक्की या आणि आपल्या मनपसंत इयरिंग्स कलेक्ट करा.
सेंटर का फिफ्टी का
भरपूर असं कलेक्शन.
one fifty and two hundred down.
What is the price of earrings?
Fifty, eighty, hundred, one fifty, two hundred.
अच्छा, Fifty to two hundred यांच्या रेंजमध्ये आहेत.
हो, earrings also.
Okay, earrings वरती नेकलेस आहे. जैन आर्ट्स, भरपूर असं इयरिंगचं कलेक्शन. मुंबई पोलीस बघा, मुंबई पोलिसांना आपण एका वेगळ्या भूमिकेत बघितलं नेहमी, तत्पर असतात मुंबई महाराष्ट्रासाठी. पण मुंबई पोलीस यांचं स्टॉल आहे, स्टॉल नंबर फोर, पेंटिंगचं. आज नवीन अशी एक ओळख अं, निर्माण झाली मुंबई पोलीस. समोरचा बघा, आपल्या अंबाबाईचं छान असं चित्र आहे, झूम करून दाखवतो. आई अंबाबाईचा उजं उजं. हे बघा, इथे सुद्धा छानसे पेंटिंग आहे. एक मिनिट.
प्रॉपर ह्याच देतात.
मस्त मस्त छान असं कलेक्शन.
एवढे आपल्याला छोटे पाहिजे.
हँड ब्लॉक प्रिंटिंग राजस्थान मधून आहे. भरपूर असं कलेक्शन. सरकताना कुबर कवी महाराष्ट्र, हे काहीतरी वेगळंच मला कलेक्शन दिसतंय. हे बघा ना, असे शो पीसेस आहेत तिथं बघू शकता.
In butterfly one fifty.
Showpiece collections,
Hello.
Rangreja Maharashtra, ladies साठी tops, jackets, two in one. Stall number eight. त्याच्यामध्ये काय आपल्याला फ्लोअर मॅट्स, मस्त मस्त फ्लोअर मॅट्स आहेत. आणि बघा बॅग बघा ना, बॅगचा अट्रॅक्टिव्ह आहे. हे कोणता मटेरियल आहे दोस्त?
फॅब्रिक कपडा टी शर्ट.
अच्छा, फॅब्रिक.
हा हा अट्रॅक्टिव्ह हे बॅग्स आता नक्कीच खरेदी केल्या जाणार महिला वर्गाकडून. जबरदस्त आहे. याची काय प्राइस कितना है? कितना? One thousand. One thousand आहे, पण मस्त अट्रॅक्टिव्ह आहेत, ज्या खरेदी केल्या जातील नक्कीच.
हल्का है वो.
शांती सेवा निधी ट्रस्ट,
नहीं, बहुत वजन है इसमें.
भरपूर असं कलेक्शन,
हम बचपन में बनाते थे ना नायलॉन के तार का,
अट्रॅक्टिव्ह पीसेस.
ऐसे वाले.
चला पुढे काय आहे? भद्र फाउंडेशन महाराष्ट्र. अत्तर्स, भरपूर सारे अत्तर्स आहेत त्यांच्याकडे. अर्टेरा ज्वेलर्स मध्य प्रदेश, एम पी वरून आलेले आहेत. असं काय कलेक्शन आहे. वन थाउजंडला इयरिंग्स, आठशे. वरती तुम्ही डिस्प्लेमध्ये भाव बघू शकता. कलेक्शन एकदम छान आहे, युनिक, छान आणि युनिक आहे असं म्हणू शकतो. हे काय सोळाशे, वन थाउजंड सिक्स हंड्रेड. जरा झूम करून दाखवतो. कलेक्शन बघा ना, कसं जबरदस्त आहे. आला तर नक्की या फेस्टिवलला आणि या स्टॉलला भेट. Stall number ten, stall number ten, M P चे प्रोडक्ट्स आहेत. छान असं इयरिंगचं कलेक्शन जरा झूम करून दाखवतो. हँडमेड हँडमेड पीसेस आहेत. ते मागे असं बघू शकतो. नेकलेसचा पूर्ण सेट आहे. सिंगल पीस पाहिजे त्यानुसार मिळू शकतो. मस्त युनिक डिझाईन पीसेस आवडले. शॉप नंबर दाखवतो, शॉप नंबर टेन. पुढे बघा, शॉप नंबर इलेव्हन, नवी दिल्ली. सँडल्स, लेडीज सँडल्स, पूरा लेडीज सँडल है ना दोस्त अपने पास? पूर्ण लेडीज सँडल, लेडीज साठी सँडलचे वेगळे प्रकार मागे फ्रेम मध्ये बघू शकता. हे बघा, इथं कलरफुल आहेत. क्या इनका प्राइस कैसा है दोस्त? एट हंड्रेड जोड़ी. और ये नीचे वाला?
थाउजेंड रुपीज का भैया.
ओके. ते बूट्स आहेत. भरपूर असं कलेक्शन. चला, आर्ट फेस्टिवल म्हणजे पुढे आपण सरकतोय. बारा, स्टॉल नंबर बारा. वाव, काय कलेक्शन आहे.
हे बघा, हे तोरण, वेगळ्या प्रकारची वुडन मध्ये तोरण. ये क्या है दोस्त? ये
Serving tray.
क्या हुआ है?
Serving tray.
Serving fry. अच्छा, सर्विंग फ्राय म्हणून काहीतरी सांगतोय. मागे मिरर आहे.
Buy something for the don't buy something for the
इथे बघा डेकोरेटिव्ह पीसेस मस्त वुडन मध्ये. उषा कला केंद्र Bihar. Shoulder bags, bags, frames, design आकृती फ्रेम्स. वर्क बघा, वर्क कम्प्लीट वर्क केलेले आहे. आणि ह्या बॅग्स युपी स्टॉल आहे. नो फोटो, अरे नो नो फोटो, लांबूनच दाखवतो. हे बारली पेंटिंग आहे ना? कोणचं आहे design?
It's called a Sanji paper.
Which one?
Sanji paper cutting.
Sanji paper cutting. अच्छा, एक नवीन बघा, सांजी पेपर पेपर कट करून त्याची डिझाईन बनवली. हा बरोबर, तसा पेपर कट केला आहे चाक ब्लेडने. पेपर आहे, पेपर कट करून अशी छानपैकी डिझाईन बनवली. मागे बघा मोठी डिझाईन, भरपूर मेहनतीचं काम आहे. व्हिडिओ मध्ये पुढे बघूया. हे कसे, हे काय आहे?
जॅम जॅम आहे.
जाम प्रोडक्ट्स.
हां, गोवा जॅम आहे, प्लम जॅम आहे.
अच्छा, कसं काय प्राइस त्याची?
सगळे वेगवेगळे आहेत, सगळे अलग अलग
अलग अलग प्राइस है. One seventy five, one eighty.
okay, W I T हे प्रोडक्ट आहे काय? ओके, डब्ल्यू आय टी हे प्रोडक्ट्स आहे. ओके, सगळ्या फ्लेवरचे जाम्स मिळून जातील. अंदाजा कितना अप्रॉक्सिमेटली प्राइस?
हा वन सेव्हन्टी फाय पासून चालू आहे.
अच्छा, One seventy five पासून स्टार्ट आहे.
Two zero five.
Only seventy five, only seventy. आणि किती वेट किती आहे त्याचा? तरी पाव किलो असेल वेट वेट
काय काय? हा थ्री ट्वेंटी फाय ग्रामचे असेल.
अच्छा, थ्री ट्वेंटी फाय ग्रामचे असतात. आणि अजून दुसरं सुद्धा यांच्याकडे स्टॉलवरती प्रोडक्ट्स आहेत. हे बघा, पंच बॅग्स, स्मॉल का वस्तू ठेवण्यासाठी बॅग्स आहेत. झूम करून दाखवतो. बरीचशी शॉप एक एक एक्सप्लोर करून बघूया काय काय येते. विस्मा कर्नाटक, कर्नाटकचा आउटलेट आहे. तिकडची डिझाईन, तिकडचा पॅटर्न महिला वर्गासाठी. ब्लाउजेस, ब्लाउजेस टॉप सुद्धा आहेत. मध्य प्रदेश, अब्दुल कादर खत्री.
ठीक आहे सर. हॅलो मित्रांनो, आता पुढचा स्टॉल शर्टसाठी, वुमेन जॅकेट्स आणि shirts, women jackets nine hundred. भरपूर असं जॅकेट्स कलेक्शन
Come, you can have a look at the shirts. Yeah, we can give it.
आणि ते शर्ट सुद्धा आहेत सिक्स नाईन्टी नाईन. भरपूर असं कलेक्शन. हे कुठून आलंय तर महाराष्ट्र, शॉप नंबर बावीस. आला तर नक्की भेट द्या. जे आपल्या सब कॉटन शर्ट्स आहे की कैसं आहे?
कॉटन पण आहे, लिनन आहे.
कॉटन आणि काय
कॉटन आहेत, लिनन आहेत आणि हा
दिलं नाही. आणि आज आपला कालाघोडा फेस्टिवलचा फर्स्ट दिवस आहे. आपल्या एक
हो, हा पहिला दिवस आहे. आम्ही पूर्ण पाच दिवसांसाठी.
शॉप नंबर चोवीस, पश्चिम बंगाल. बंगालचं प्रोडक्ट्स आहे, इथे बघू शकता. डिशेस, किटली, चहाची कटली. डिझाईन बघा काय मस्त आहे, डिझाईन एकदम छान आहे. कैसा है ये ट्रे?
अलग अलग प्राइस.
क्या क्या कैसे चालू होता है?
ये बारह सौ का है,
अच्छा, वो बारह सौ का है ब्लैक मध्ये. और ये
ये थाउजेंड का है.
थाउजंड. अच्छा, असं काय काळा घोडा फेस्टिवल आपण काही स्टॉल्स इथे एक्सप्लोर केली, अजून काही आपण बघूया. या व्हिडिओमध्ये शेवटपर्यंत बनून जा मित्रांनो. भरपूर अशी स्टॉल आहेत सगळे इथे. काला घोडा, काला घोडा स्टॅच्यू, सगळ्या काला घोडा स्टॅच्यू, काला घोडा फेस्टिवल नक्की या मित्रांनो. सेकंड फेब्रुवारी पर्यंत आहे काला घोडा फेस्टिवल. काला घोडा फेस्टिवल जे स्टॅच्यू खूप फेमस आहे. बरेच जण इथे सेल्फी वगैरे घेत असतात सेल्फीसाठी. जशी कार ठेवलेली आहे, केक्स. हा खरा केक नाही मित्रांनो, खरा केक नाही आहे, पण केकची थीम घेतलेली आहे आणि अशी काय कार्स बनवली आहे.
You belong to काला घोडाला चांगला एक्सपिरियन्स घेतोय. Thank you.
मंडळी, या पार्टचा नेक्स्ट व्हिडिओ पार्ट टू लवकरच आपल्या चॅनलवरती येतोय, तो प्लीज स्टे ट्यून. आपल्या चॅनल अजूनही सबस्क्राईब नसेल तर प्लीज आत्ताच सबस्क्राईब करून घ्या. व्हिडिओ आवडल्यास आपल्या मित्रपरिवारामध्ये शेअर करा, कमेंट करा, व्हॉट्सअप ग्रुपवरती लिंक शेअर करा. Please subscribe the channel. Thank you. लवकरच भेटूया पार्ट टूमध्ये.